महाराष्ट्र मित्रांनो, मी विनोद मिठागरी. माझ्या नवीन युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. माझ्या नवीन युट्यूब चॅनलचं नाव आहे बैलगाडी शर्यत नाद मर्दानी. आपण या बैलगाडी शर्यतीच्या नवीन व्हिडिओचे नवीन ब्लॉग मध्ये आपण पहिलाच ब्लॉग घेणार आहोत श्री साई भक्त पदयात्री संघात. आपण साई भक्त पदयात्री संघात वारीला चाललेलो शिर्डीला 9 दिवसासाठी. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लवकरात लवकर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण जाऊया थेट पालखीला, कारण की पालखी आता आपली निघालेली आहे. तर आपण सर्वजण जाऊ पालखीला आणि पालखीचा आनंद लुटूया. चला मग जाऊया.
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
मी निघालो, तुम्ही येता हो. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. हा.
तुम्ही येता का?
ये.
माझ्या साईला भेटा.
अरे बाबा बाबा, ही एवढी लाईन जेवायला? लाईन तर बघा किती लागले, बाप रे बाप. आणि हा डगरू तर किती लाजतो बघा आमचा. एक नंबर पब्लिक आपल्या शिर्डीची.
अशाच प्रकारे मित्रांनो, आपण आता पोहोचलो आपल्या रात्रीच्या स्पॉटवर. तर आता आपण आजचा ब्लॉग इकडेच बंद करूया. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.